प्रश्न निकाली काढतील. आणि सरकारला पण विनंती आहे माझी आपल्या चॅनलच्या बांधवांच्या वतीनं की सरकारनं आजपासून अधिवेशन सुरू होत आहे, या अधिवेशनात मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी काढावा, सरसकट मराठ्यांना राज्यातल्या कुणबी प्रमाणपत्र देण्याचा, कारण ओबीसीत आम्ही पूर्वीपासून येत म्हणून आम्ही काय कोणाचं मागत नाहीत काय नाही. तीन गॅजेट आहेत, ते गॅजेट पण लागू करावेत, सगळ्या केसेस पण मागं घ्यायचं सरसकट त्यांनी त्यावेळेस ते बोललेले आहेत, तेही करावं. शिंदे समिती, मान्य जस्टिस शिंदे साहेबाची समिती, तिलाही काम सुरू करायचं पुन्हा सांगावं तातडीनं. जे कक्ष होते पूर्वीचे ते कक्षही सुरू करावेत. या सगळ्या जे आमच्या आठ नऊ दहा मागण्या आहेत, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी पण आहे, त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आणि मराठा एक आहे तोही अध्यादेश काढून आता अधिवेशनात सगळ्या घोषणा कराव्यात अंमलबजावणी सह सरकारनं, अशी आम्हाला आशा पण आहे, अपेक्षा पण आहे आणि ते करतील असं वाटतं आणि त्यांनी ते करावं ही सरकारला आमच्याकडून विनंती.
मराठा आरक्षणाचं
नाही, मी माझं म्हणणं काय की बाबा त्या राजकारणाच्या विषयात आप मी पडणारच नाही, कारण ते त्यांचा वैयक्तिक विषय, त्यांच्या पक्षाचा म्हणा किंवा त्यांच्या सरकारचा म्हणा किंवा त्यांचं काय असेल ते त्यांचा विषय. आरक्षणाच्या विरोधात बोलायला मी सोडणार, त्यामुळे ते ज्याचा त्याचा विषय जो होतो आपण त्याच्यात काय ढवळाढवळ करायची काही गरज नाही, चपडबं करायची गरज नाही. आरक्षणासाठी आम्ही लढायला खंबीर आहेत. उद्या आम्ही तारीख डिक्लेअर करणार आहेत आणि मराठी मोठ्या ताकदीनं मोठ्या ताकदीनं त्या तारखेला, जी तारीख उद्या डिक्लेअर होणार आहे त्या तारखेला महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले मराठी ताकदीनं येणार आहेत. कामं धंदे सगळे एक दिवसासाठी बंद ठेवून, शेतकरी सगळे एक दिवस काम बंद ठेवून सगळे मराठी एक दिवस अंतरवालीत येणार आहेत, सगळेचे सगळे. एवढी ताकद पुन्हा एकदा या देशाला आणि जगाला दिसणारे मराठी किती ताकदीने.
दादा, आता हे एकोणचाळीस मंत्री जे आहेत ते मोठ्या संख्येनं पहिल्याच विस्तारामध्ये सामील झाले. मात्र याच्यामध्ये ओबीसीचे नेते जे आहेत छगन भुजबळ यांना मंत्रिपदावरून डावलले.
नाही, आता ते ते मला नाही माहीत त्याला कशाला काय केलं आणि काय नाही, तो आमचा प्रश्नच नाही, तो त्यांचा राजकीय प्रश्न प्रश्न आहे वैयक्तिक, त्याच्याबद्दलचं आपल्याला काय माहिती नाही आणि त्याला का दिलं हे माहीत नाही आणि त्याशी आम्हाला काही देणं घेणं पण नाही. मराठा आरक्षणाचा मारे करायचा आम्हाला काय देणं घेणं नाही. गोरगरिबांना ओबीसींना सुद्धा त्यांनी काय कधी काही खाऊ दिलेलं नाही, परंतु ते आता मला काय म्हणायचं की त्यात पडायचंच नाही आम्हाला. त्या राजकीय विषय त्यांचा, तो आरक्षणाचा विषय नाही येतो, तो राजकीय विषय, त्याच्यामुळे त्यांचं त्यांचं ते बघून घेतील, आपल्याला बोलायचं काही गरज नाही असं मला वाटतं की राजकारणात आपण बोलायची गरज नाही. आरक्षणात बोलला तर सोडणार नाही.
मराठा समाज नाही घेतो असं जाहीरपणे जे आहे ते नेहमी देवेंद्र फडणवीस सांगतात. आता ते स्वतः मुख्यमंत्री झाले, आता प्रश्न मार्गी लागत.
आता म्हणलेतच ना ते, इथून पाठीमागं सुद्धा खूप वेळेस म्हणलेत की आम्ही मराठा आरक्षणाच्या बाजूने आहेत, कधी विरोध करत नाहीत, काय विषय नाही, आमचा फुल सपोर्ट आहे. आता अधिवेशनात दिसेल ना, करतील ना ते, आणि त्यांनी करायला पाहिजे. आता बोलले त्याप्रमाणे त्यांनी करायला पाहिजे आणि ती अपेक्षा आशा मराठा समाजाला आहे की ते करतील. नाही केलं आम्ही सज्ज आहेत. उद्या तारीख डिक्लेअर करणार लगेच सामूहिक उपोषणाची, आम्ही सज्ज आहेत. चला, धन्यवाद.
दादा, अ, काय सांगाल तुम्ही आता अ, जे आहे ते नवीन सरकारचं स्थापना झालेली आहे आणि नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर तुम्ही जे आहे ते सामूहिक आमरण उपोषण करणार आहेत, कधी करणार आहेत आणि अ, काय तारीख असेल त्याची?
उद्या सकाळी अकरा वाजता आम्ही तारीख डिक्लेअर करणार आहे. ह्या अंतरवाली या ठिकाणाहूनच उपोषणाची तारीख आमरण उपोषणाची डिक्लेअर करणार आहे. जे अंतरवालीतलं आमरण उपोषण स्थगित केलं आहे ते पुन्हा सुरू करायला उद्या आम्ही तारीख डिक्लेअर करणार आहे. ती ज्यांना स्वतः मनानं बसायचं, स्वतःच्या मनानं असेच बसणार आहेत, कोणावरती आमरण उपोषणाला बसण्याचं बंधन घातलं जाणार नाही आहे कोणावरतीच. मग ज्याला स्वतःच्या मनाने बसायचं आहे, घरच्याचा विरोध असेल तर कोणी बसायचं नाही. इथं येऊन तुम्ही आमरण उपोषण न करता नुसते बसले तरी चालतं, पण ज्यांना सहन होतंय त्यांनीच करायचं. या स्वरूपाचं सामूहिक उपोषण ते होईल. पण नाही कोणी बसलं तरी मी बसणार आहे, कारण काही काहींना नाही कोणी बसलं याचा अर्थ असा की काही काहींना नाही सहन होत, नाही उपाशी होऊ शकत कोणी. उद्या तारीख होईल डिक्लेअर.
दादा, अ, जे आहे ते या उपोषणाला बसू शकतात, कारण खूप मोठ्या पद्धतीने संख्या असू शकते.
आज जर लोकांना जर बसाच म्हणलं तर मग गिनीज बुकच काय, जगाच्या पाठीवर असं आमरण उपोषण सामूहिक कधीच झालेलं नसेल होऊ शकतं. परंतु सगळेच काळजी करायला लागते, सगळीच काळजी करायला लागते मला की बसा म्हणलं तर घराघरातून माणसं बसतील. राज्यभरातल्या प्रत्येक म्हणजे पश्चिम महाराष्ट्र असो, मुंबई असो, कोकण असो, विदर्भ असो, खानदेश असो, मराठवाडा असो, घराघरातून मराठी बसतील. पण त्यांच्या काळजी पण घ्यायला लागेल की काहीला सहन होत नाही, काहीला होतं आहे, काहीला जेवणाचे प्रॉब्लेम म्हणजे भूक लागते, त्याच्यामुळं बंधन नको. असं मी आता ठरवलं की बंधन नको, तुम्हाला मनाने बसायचं तर बसा.
हा, दादा.